शेतीबद्दल काही नवीन माहिती सांगणार आहे. तर सेंद्रिय शेती आपण कशी करायची याबद्दल आपण माहिती बघू. तर हे आपलं शेत आहे. या शेतामध्ये आपण आजपर्यंत रासायनिक खत टाकत आलेलो आहे. त्यामुळे आपलं शेत नापिकीकडे चाललेलं आहे. तर आता आपल्याला आपल्या शेताचा pH मान हे सगळं व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन शेतामध्ये वाढवायचं आहे. त्यासाठी पर्याय आपण शेणखत टाकू शकतो. त्याच्यानंतरला दुसरा पर्याय गांडूळ खत, तिसरा पर्याय कोंबडी खत आणि चौथा पर्याय निंबोळी पेंट यासारखे आपण खतं त्यामध्ये टाकून आपला शेतीचं आरोग्य सुधारू शकतो. आता काय झालेलं आहे, आपण रासायनिक शेती करत असल्यामुळे असंख्य तोटे झालेले आहेत. आपल्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, त्याच्यानंतरला डायबिटीस यासारखे आजार आपल्यामध्ये होत आहेत आणि हे कॉमन आजार प्रत्येकामध्ये होत आहेत. अटॅक सारखा आजार पण एक आलेला आहे का जो आपण जे फवारणी करतो, रासायनिक खत टाकतो, त्यामुळे हे आजार वाढत चाललेले आहेत. तर ह्या आजार आपल्याला होऊच नाही यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सेंद्रिय शेतीची कास धरावं लागेल. त्यासाठी आपल्याला फवारण्यामध्ये निंबोळी अर्क, नीम ऑइल, त्याच्यानंतरला ब्रह्मास्त्र, यासारखे यांचा वापर करावा लागेल. नंतरला दशपर्णी अर्क, यासारखं आपल्याला त्यामध्ये वापर करावा लागेल. तर चला, आता आज एवढंच.